मंडळी, माझा पार्टनर इन क्राईम स्टीवन आलेला आहे आणि बरंच आम्ही खायचं सामान इकडे आणलेलं आहे. म्हणजे डम्पलिंग्स आहेत, पुन्हा एकदा मगर आहे म्हणजे क्रोकोडाईल आहे, मोठे प्रॉन्स आहेत, काही फ्रूट्स आहे, इकडे छोटे प्रॉन्स आहेत, रेलचेल आहे. पण सर्वात जास्त आजचा मुख्य आकर्षण जे आहे ते आहे हे विंचू, जे आम्ही आता 100 बातला खरेदी केलेलं आहे, स्कॉर्पियन. ओके, तर आता आम्ही ट्राय करून बघणार आहोत. एक एक आपण चाव घेऊया. कुरकुरीत.
हम्म.
आता मी बघतो, एक नांगी मी खाऊन बघतो. आतमध्ये छोटासा त्याचा मांसाचा गोळा आहे छोटासा, आणि बाकी जे आहे ते कुरकुरीत एखादा वेफर प्रमाणे त्यांनी डीप फ्राय केलेलं आहे, त्यामुळे त्यातनं असं टेस्ट असा काही मिळत नाहीये.
मांसाचा. बरोबर. हम्म. पण त्या मधल्या मांसाचं चव इंडियन लोक खाऊ शकतात तितकं चांगला आहे.
हां, म्हणजे असं काही त्यामध्ये खराब वाटतंय असं काही नाही. अलिन, तुला ट्राय करायचं आहे?
No.
कोणाला ट्राय करायचं आहे इकडे?
Keep that away.
आता ग्लॅडिसने तोंड फिरवलंय तिकडे.
ग्लॅडिसला
आता आपण ह्याची शेपटी कशी कुरकुरीत आहे ती बघूया. शेपटीत पण मांस आहे, शेपटीमध्ये पण मांस आहे.
हम्म.
पाय खाऊन बघतो, पाय कसे आहेत बघूया. म्हणजे अनिशा, आपण आदिवासी पाड्यावर गेलो होतो आणि तिकडे आपण खेकडे खाले होते, छोटे खेकडे खाले होते, ते त्याच्या कवटासकट आपण खाले होते, कवच जे असते ते.
खेकडे. बरोबर.
तसाच काही हा प्रकार आहे. प्रयत्न म्हणजे जिकडे तुम्ही जाल तिकडचा आपण खाऊन बघायला पाहिजे, खाद्य संस्कृती आपण ट्राय केली पाहिजे. तर आज आम्ही क्रोकोडाईल ट्राय केलं, सॉरी काल आम्ही क्रोकोडाईल ट्राय केलं, आज आम्ही स्कॉर्पियन ट्राय केलं, विंचू. वा, कधी विंचू आपण खायला मिळेल का नाही?
नाही मी
उद्या साफ करतील.
हा, नाही, पण हे टेस्ट करायच्या अगोदर माझ्या मनात विचार आलेला की हे पहिला आणि शेवटचं असेल, पण आता विचार बदलला.
हां हां नाही आहे. हां, का शेवटचा ना?
तुम्हाला आज रूमच्या बाहेर राहायला लागेल, रूम मध्ये परमिशन नाही.
I'm not taking you in our room.
छान आहे.
Nah, bro. If you want, you can sleep in the balcony.
अच्छा, not allowed in the room. आम्हाला रूमच्या बाहेर काढणार आहे असं सांगतायत. <laughs>
If you want, you can sleep in the balcony.
अच्छा, आपण जे सुकट खातो ना स्टीवन, तसा चव आहे.
हा,
सुकट जी असते ती आपली आपण भाजून खातो ना, तसा हा चव आहे, तशी ही चव आहे. छान आहे. पाय पण मस्त आहे.
रायचा, ग्लॅडिस, तुला काय बोलायचंय?
आता आम्ही मुख्य त्याचं जे शरीर आहे
आहेच काय तिथे खायला?
ते आम्ही कसं आतमध्ये कसं आहे बघूया आपण.
I'm not with these people.
त्याचं पोट जे आहे ते,
You violating the law.
हा हे आपल्या ह्यासारखंच आहे, खेकड्यासारखंच आहे. ह्याला चव आहे, खरी चव ह्याला आहे.
मांस पण जास्त आहे,
आता घेतले ते का बोलायचं म्हणून काहीतरी.
नाही ना, तुम्ही खाऊन बघा, असं काय नाही.
स्लाइटली कडवट होतं, स्लाइटली.
थोडंसं कडवट आहे. आता हे हा आता संपलं. ग्लॅडिस वाट बघते संपलंय की नाही. स्टीवन शेवटचं तू घे. वा, मजा आली. तुम्ही आलात थायलंडला किंवा चायनाला, हाँगकाँगला कुठेही जाल तर हे पदार्थ ट्राय करायला पाहिजेत. किडे असतात, मस्त फ्राय केलेले असतात ते. आयुष्यात काहीतरी करून बघितलं पाहिजे असं आम्हाला तरी वाटतं. काय स्टीवन?
आपल्या इथे लोक ह्यानी खाली डॉक्टरांना पैसे देतात, आम्ही ह्याला खाऊन पैसे दिले.
<laughs> वा, क्रोकोडाईल का ते बघ, ते चालतंय तिला.
ही क्रोकोडाईल खाते.
हा, ते तिला आवडलं.
पण आपल्याकडे हा दुसरा फ्लेवर पण आहे, दोन वेंडरकडून घेतले.
हा वा, दोन दोन ठिकाणाहून आणलेलं आहे.
हे 70 बाटचं आहे एक स्टिक आणि ते 50 बाट.
51. अरे किती स्वस्त आहे. मगरीचं जे मांस आहे ते स्वस्त आहे. आणि हे आज खास क्लोईच्या डिमांडवरती आणलेलं आहे. क्लोई छान आहे ना? ओके. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, थायलंड टूरचा आमचा आजचा दुसरा दिवस आहे आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत फी फी आयलंडला जाण्यासाठी. आम्ही आलेलो आहोत फुकेट एरियामध्ये आणि इकडनं आमची गाडी म्हणतोय, आमची बोट सुटणार आहे. 9 वाजता आमची बोट आहे. हॉटेलवरून आम्ही ह्या अशा मोठ्या कारमध्ये आलो. इकडे ही 10-12 सीटरची कार आहे. मंडळी, आम्ही ह्यांच्याकडनंच विंचू आपलं <laughs> What's your name? Willy. Willy. You? Okay. You? अरे वा. Me. My name is Sunil. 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 Willy. Steven. Same here. तर ह्यांच्याकडून आम्ही हे विंचू घेतले होते. तर ते आम्हाला विचारायला आले, तुम्हाला आवडलं का, तुम्हाला अजून हवं आहे का? तर आमची इच्छा तर आहे हे पूर्ण घ्यायची, पण समोरच्यांचं रिॲक्शन पाहता आम्ही तुर्तास आमच्या इच्छेला थोडंसं दाबतोय. पण मजा आली मंडळी, तुम्ही खाऊन बघायला पाहिजे.
बरोबर.
Thank you.
आणि ही सुनीलला ट्रॉफी खाल्याबद्दल.
<laughs>
आमची मंडळी सांगते तुम्ही एक वेळ वीड घ्या किंवा मारिजुआना घ्या, पण हे नका घेऊ.
नाही नाही नाही, ते पण आम्ही सांगणार नाही.
Thank you mister Willy, thank you. वा,
मजा मजा केली.
मगर. ओके मंडळी, काल आपण काय ट्राय केलं होतं? मगर, क्रोकोडाईल ट्राय केली होती. आज आपण विंचू ट्राय करणार आहोत आणि हे विंचू आपल्याला, स्कॉर्पियन आपल्याला 100 भातला मिळते. तर हे मोठं 100वालं. No, it doesn't have this one.
हा, ओके ओके, ते तोडून देतात. ओके, ह्याची शेवटची नांगी जी आहे ती तोडून देतात बहुतेक, त्यामध्ये थोडंसं विष वगैरे काहीतरी असावं. Thank you. So this one has sauce already. Okay, you eat everything everything. Okay, thank you. Oh yes, protein त्यामध्ये जास्त आहे असं सांगतायत. तर स्टीवनला येऊ दे, माझा पार्टनर इन क्राईम, मग आम्ही ह्यावरती ताव मारतो. थायलंडची इकॉनॉमी जी आहे ती मुख्यतः म्हणजे मोठ्या प्रमाणात ती टुरिझमवरती आहे. त्यामुळे ही बघा अनिशा, ही गाडी आली बघ. अशा गाड्या पर्यटकांना घेऊन जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात इकडे वापरल्या जातात. आम्ही देखील ह्याच गाडीने आलो. आता इकडनं आमची फेरी आहे. म्हणजे फी फी आयलंडला तुमची टूर असेल तर फी फी आयलंडमध्ये येताना तुम्ही असे सिंथेटिक कपडे घालून यायचं, म्हणजे तुम्हाला पोहण्यासाठी बरं पडेल, सुटसुटीत असतं. आणि ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, ज्या वॉटर रिलेटेड ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्हाला करायला बरं पडतात. आता आम्ही इकडे बसण्याची सोय केलेली आहे, तिकडे आम्ही बसणार आहोत आणि थोड्या वेळाने हां आणि हे बघा, हे तिकीट इकडे लावलेलं आहे, हे तिकीट एक स्टिकर आहे, मग ते आपल्याला तिकडे ॲक्सेस देईल.
आपल्याला बॅच दिलाय ना एक,
चला जाऊया. हे बघा दुसरे पर्यटक आले मला वाटतं अशा ह्या गाडीमध्ये. आणि समजा तुम्ही कपडे आणले नसतील तर इकडे कपडे देखील विकण्यासाठी आहेत, चप्पल वगैरे आहेत, पण ते महाग असू शकतात, त्यामुळे तुम्ही घरूनच घेऊन या.
पण ते खूप महाग आहेत ना.
हे बघा, हे पर्यटक आले, असे कपडे घालूनच आले. बघा मंडळी, ही चेक इन एरिया आहे. बघा पर्यटक आलेत आणि तिकडे आता त्यांना असं हे तिकीट दिलं जाईल.
Very long time, long journey. 2 hour go and 2 hour back. Your trip, your program today. We visit two biggest island, everyone. This island and this island. Phi Phi Leh Island and Phi Phi Don Island.
मंडळी, हीच ती बोट आहे ज्यावरती आता आम्ही जाणार आहोत. इकडनं जवळपास 2 तासाचा प्रवास आहे फी फी आयलंडवरती जाण्यासाठी. आणि तिकडे आम्ही दोन अनिशा इकडे मासे बघ, त्या चिखलामध्ये आपल्या इकडे येतात ना निवट्या, दिसतात का?
हा हा, आहेत आहेत.
हा तसं आहे. ओके, हा तर
चला चला, आपल्याला जाय.
चला चला जाऊया. एव्हरी निवट्या. निळं क्षार पाणी आहे इकडे आणि आजूबाजूला डोंगर आहेत. खूपच सुंदर असं मनमोहक असं दृश्य आहे. आणि ही जी बोट आहे ती देखील जास्त वेगाने जात नाही आहे, नॉर्मल स्पीड आहे, त्यामुळे तिला 2 तास लागणार आहेत. छान. ह्या बोटीची रचना तुम्ही बघू शकता. हे इकॉनॉमी क्लास आहे. इकडे बसायची क्षमता मला वाटतं 100-200 सीट्स असावी. ह्या सी एंजल टूर कंपनी म्हणजे ही जी शिप ऑपरेटिंग कंपनी आहे त्यांची ही शिप आहे आणि हा इकॉनॉमी क्लास आहे. असे ह्याच्यावरती बिझनेस क्लासचे दोन प्रकार आहेत, म्हणजे एक ह्यापेक्षा वरचा बिझनेस क्लास आणि फर्स्ट क्लास असे दोन प्रकार आहेत. तिकडे खुर्च्या वगैरे खूप आरामदायी आहेत आणि खुर्च्यांमध्ये मसाज करायची सुविधा आहे असं त्यांनी सांगितलं. आणि आपण बोटीवर चढायच्या अगोदर अपग्रेड करू शकतो, बोटीवर आल्यानंतर देखील अपग्रेड करू शकतो. इकडे तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी कॉफी वगैरे मिळते एकदाच, पण वरती जे बिझनेस क्लास आहेत तिकडे तुम्हाला अनलिमिटेड खायला मिळू शकतं. आम्ही अपग्रेडच्या मागे काही गेलो नाही कारण 2 तासाचा प्रवास आहे. बघूया थोड्या वेळाने वर जाऊन देखील तुम्हाला काही दृश्य दाखवतो.
चल बघूया.
मंडळी, आता आम्ही सर्वात वरच्या डेकवरती आहोत. इकडनं एकदम विहंगम असं दृश्य दिसतंय. पाण्याचा रंग बघा कसा आहे. अनिशा, वा वा अनिशा, बघितलं का हे कडे?
हा, मस्त आहे.
एकदम ताशीव, महाराजांच्या किल्ल्याला जसे ताशीव कडे आहेत तसे कडे आहेत बघा.
पाणी बघ, पाणी किती चांगलं.
हा, पाणी.
Alright, everybody, you take a look at the front. Everybody, you take a look at the front. This is the first bay of Phi Phi Lake. Everybody, first bay of Phi Phi Lake that we call Maya Bay. Maya Bay. And I can say that the Maya Bay is the most famous bay of Phi Phi Lake Island, the bay.
मंडळी, लिओनार्डो डिकॅप्रिओ ह्याची 1999ची एक मूवी इकडे शूट झाली होती, त्यामुळे ह्या ठिकाणाला खूपच महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
But the people on the beach, they walk out from Lok Sama Bay, everybody. That means right now, if you like to be on
मूवीचं नाव विसरलो मी.
The beach
Maya Beach, you have to take a small boat going to stop at Lok Sama Bay and walk across the bridge between the mountains to be on Maya Beach.
हा, the beach. हा बघ, दाखव, सुंदर आहे एकदम आजूबाजूला. मंडळी, ह्या आयलंडवरती पूर्वी आपल्याला खाली उतरायची परवानगी होती, मात्र आता गव्हर्नमेंटने हे बंद केलेलं आहे कारण पाण्याची पातळी वगैरे काही कमी जास्त झालेली आहे. पण व्ह्यू जो आहे तो अतिशय अप्रतिम आहे, सुंदर आहे. अनिशा बघ जरा,
भला मोठा पहाड,
हा असा ताशीव एकदम निळा समुद्र आहे का?
आणि निळा समुद्र.
निळाशार समुद्र आणि निळे डोंगर, आभाळ आणि सुंदर दृश्य, मनमोहक.
वा मस्त. अजून काय हवं? पहिल्याच दिवशी आपले पैसे वसूल झाले असं वाटतंय. हा <laughs> अनिशा, ते बघ दोन, त्या दोघांमधून
हा, आता आपण याला वळसा घालणार आहोत.
अच्छा, हा चालले बघा, ते बघ तसं चाल, तसंच जाणार होतो ते.
हा,
हा, मागे जे दोन तुम्ही बघताय तो आहे तो आपला मुंबईला म्हातारीचा बूट जसा आहे तसा त्याचा आकार आहे बघा.
As well. If you take a look inside the bay, everybody, if you take a look inside Lord Bay, you will see.
त्यामुळे त्याला शू आयलंड असं काहीतरी नाव आहे असं आता ते बोलले. म्हणजे आता आम्ही फी फी डॉन आयलंड वरती उतरलेलो आहोत. हे मुख्य आयलंड आहे, सर्वात मोठं आयलंड आहे. आणि त्याच्या अगोदर आम्ही कोणतं अनिशा, फी फी ले आयलंडला वळसा घातला, त्याचं सौंदर्य अनुभवलं.
फी
इकडे जेवणाची वगैरे सर्व सोय आहे. हे मुख्य आयलंड आहे, मोठं आहे खूप. आणि जेवणाची सोय आपली ह्यामध्ये इन्क्लुडेड आहे. पण आमच्या हातामध्ये हे जे दोरे तुम्ही बघताय हे आहेत मंकी आयलंडवर जाण्यासाठी. तर एकतर तुम्ही मंकी आयलंडवर जाऊ शकता किंवा स्नॉकलिंगसाठी जाऊ शकता. स्नॉकलिंगसाठी त्यांनी सांगितलं की ज्यांना पोहता येत नाही ते जाऊ शकत नाहीत. आता पोहणारे फक्त मी आणि स्टीवनच आहोत, बाकी लोकांना पोहता येत नाही, त्यामुळे आम्ही ती रिस्क घेतली नाही. अलीला थोडं थोडं येते, त्यामुळे आम्ही मंकी आयलंडवरती जाणार आहोत. बघूया तिकडे काय असते. अर्थात तिकडे मंकी आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतील, तर बघूया चला. म्हणजे एक माझं आवडतं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे Alin, the rise and fall of the rise and fall of the third chimpanzee, Jared Diamond यांचं अतिशय उत्कृष्ट असं पुस्तक आहे.
The third chimpanzee.
तुम्हाला वाचायला मिळालं तर जरूर वाचा. मानवी उत्क्रांतीबद्दल त्यामध्ये बरीच माहिती दिलेली आहे. मंडळी, पाणी बघा किती नितळ आहे. मासे आपल्याला इकडे म्हणजे खालचं तळ देखील दिसतोय. ती वाळू बघा, हा सफेद वाळू आपल्या कोकणात वगैरे आहे तशी. तारकर्ली बीचला आपण गेलो होतो ना, वा हा सर्व खाली दगड वगैरे आहेत, सगळं दिसतं.
पण किती क्लीन आहे ना, सगळं दिसते असं. ये ये बस, मी पण आहे.
ओके, मंकी बे आयलंडवर जाण्यासाठी आता आम्ही ह्या स्पीड बोटमध्ये आलेलो आहोत. चला अनिशा. मंडळी, हे बघा आम्ही मंकी बे आयलंडवरती आलेलो आहोत. इकडे तुम्हाला ही माकडं छोटे छोटे दिसत आहेत बघा, कशी त्या भिंतीसारख्या ह्या खडकावरती ती बसलेली आहेत.
भरती असल्यामुळे खाली.
हा, भरती असल्यामुळे आम्ही इकडे उतरू शकलो नाही. मात्र इकडे तुम्ही माकडं बघू शकता, ही बघा कशी या भिंतीवरती बसलेली आहेत. त्याला म्हणतात मंकी बे आयलंड. आज भरती असल्यामुळे आम्हाला खाली उतरता आलं नाही. चला मंडळी, आता आम्ही मंकी बे आयलंडवर जाऊन आलेलो आहोत आणि ह्यांचं जे रेस्टॉरंट आहे पायनॅपल रेस्टॉरंट त्याचं नाव आहे. आणि तिकडे कोणत्या कोणत्या प्रकारचं जेवण आहे स्टीवन?
सो त्यांच्या तोंडात पहिलं असतं, तुम्ही इंडियन किंवा व्हेज खात असाल तर फर्स्ट फ्लोअरला जा किंवा सेकंड फ्लोअर बोलतात ते फर्स्ट फ्लोअरला.
हा,
आणि जर तुम्ही थाई फूड, इंटरनॅशनल आणि बाकी कोणतंही खायला असेल तर तुम्ही ग्राउंड फ्लोअरला खाऊ शकता.
ग्राउंड फ्लोअरला. तर आम्ही अर्थातच ग्राउंड फ्लोअरला जाणार आहोत. इंडियन आणि इतर जे फूड आहे आयुष्यभर आपण खातोच नाही का?
हां.
चला,
हे इन्क्लुडेड आहे ना आपल्या पॅकेजमध्ये?
हे इन्क्लुडेड आहे, बरोबर.
ओके, तर मंडळी आता आम्ही जेवणावरती ताव मारण्यासाठी बसलेलो आहोत. हे बघा, आमची पंगत बसलेली आहे आणि जेवणासाठी आमच्याकडे नूडल्स आहेत, मच्छी आहे. ती मच्छी मी कुरकुरीत एकदम. हे छोटे मशरूम आहेत, हे बघा बेबी मशरूम सारखे आहेत. आणि चिकन आहे, सॅलड आहे, रेलचेल आहे पदार्थांची. हा ते बघा तिकडे,
हे इंडियन आहे ना?
हे इंडियन आहे, पापड, समोसा, चिकन आणि हे वांग.
हे इंडियन आहे.
वा
स्पगेटी.
मस्त आहे जेवण, तर छान आहे, नो डाऊट.
हा, थाई जेवण चांगलं आहे, म्हणजे फ्लेवर आहे.
फी फी डॉन आयलंडवरच्या ह्या सुंदर समुद्रकिनारी आम्ही थोडा वेळ काढला. मुलं थोडा वेळ पोहली. किती सुंदर बीच आहे पहा. आणि आता आम्ही पुन्हा एकदा आमच्या परतीच्या मार्गाला, म्हणजे जिकडे आमची बोट आहे तिकडे जातोय. 2:40चं रिपोर्टिंग टाईम आहे. मंडळी, आमची फी फी आयलंडची सफर आता समाप्त झालेली आहे आणि आता आम्ही मुख्य भूमीकडे जातोय. तिकडनं मग आमची गाडी जी असेल ती आम्हाला हॉटेलवरती घेऊन जाईल. बघूया आपल्याला हॉटेलवरती पोहोचल्यानंतर किती वेळ मिळतो आणि दुसरी काही ऍक्टिव्हिटी करायला मिळते का ते. ओके, चला.
आता वरती डेक किती चांगलं वाटतं ना खाली.
हा, कोणच नाहीये. हा, म्हणजे टाइम जे असते ते किती महत्वाचं असते.
हम्म.
सकाळी हेच सर्व हेच होतं सकाळी जाताना, पण लोकांना किती आकर्षण होतं कारण ते पहिल्यांदा होतं. आता सर्व थकलेले आहेत, झोपलेले आहेत खाली आणि डेक पूर्ण खाली आहे. <laughs>
Thank you very much. We arrive to the in 10 minutes, please. Thank you.